नमस्कार, मी ISHWAR KADAM. थोडा पाऊस होता म्हणून थांबलेलो, तर एक आमचा बारका भाऊ बघू शकताय, पावसामुळं पाणी साठतं डबऱ्यात आहे ना, मुरू असं थोडं किचड चिखल होतो ना, किचड, तर त्यासाठी बघू शकताय काय जुगाड केलंय मुरुम आणण्यासाठी. आपला वैरण आणण्याचा छकडा आणि हे चक्कर रेडा आहे का रेडी?
रेड.
रेडा, रेड्याला कामाला लावलंय. रेड्याला सरळ कसाबाच्या हाताखाली कापाय देतात, पण सरळ कामाला लावू शकताय, बघू शकताय बारक्याकडं. तर मुरुम आता तिथं टाकायचं आहे का चिखलात?
हा.
बर बर बर. म्हणजे रेड्या संग तू पण तिकडं अर्ध वजन सहन करतोय ना, अर्ध ह्याला सहन करायला देतोय का सगळं ह्याच्यावर घालतोय?
हा. हा. आपल्या.
बघू शकताय, बघू शकताय. मी आता रामा आमचा कॅमेरामॅन असा गोल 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 दुनिया हिंडत हिंडतोय. त्याला एक्सपिरियन्स नाही, पण आता सांगायचं होतं तुम्हाला काय सांगायचं, रेड्याला पूर्ण वजन आहे देत. ते जनावर आहे, पिल्लू आहे, हे पण अर्ध घेतोय आणि ह्याला पण शिकवतोय. लहानपणापासून मेहनत कर तरच मोठेपणी जाऊन काहीतरी बनशील. त्याच्या आई वडिलांनी त्याला सांगितलं आणि त्याने ह्याला सांगितलं. मला पण बरं वाटलं. रामा, तुला काय म्हणायचं आहे का?
नाही, बेस्ट झालंय. तू जरा चाल पुढं असं.
ओके ओके ओके, चला आता बघूया.
चल. चल.
हो हो, दमान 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 बघू शकताय.
दमान.
वा, वज वाहण्याचं एकदम. तर रामा, आपल्याला जनावराला प्रेम करणारी मुलं, जनावराकडून काम करून घेणारी मुलं आणि त्यांना सांभाळणारी जपणारी मुलं भेटतायत. मला तर फार बरं वाटतंय. मोठ्या मुलाखती घेण्यापेक्षा असेच आपल्या मुलाखती मस्त व्हाव्या.